रोहा अष्टमी अर्बन बँक कवडीमोल भावानं बिल्डरच्या घशात, ठेवीदारांची आणि भागधारकांची फसवणूक. 4 कोटींची मालमत्ता अवघ्या 1 कोटी 10 हजारात विकल्याचा आरोप. रायगड जिल्ह्यातील रोह्याची अस्मिता असलेली बँक म्हणजे रोहा अष्टमी अर्बन बँक. त्या बँकेत अनेक गोरगरीब ठेवीदारांचे पैसे आहेत. भागधारक हे मूळ मालक असताना सुद्धा त्यांना आणि ठेवीदारांना कोणती कल्पना न देता नियमबाह्य पद्धतीने बिल्डरला विकली आहे. निविदा प्रक्रियेत झोल करून बँकेची इमारत सुनील प्रकाश कोठारी व जितेंद्र बाबूलाल सोलंकी यांना विकलेली आहे. मात्र रोहेकरांना बिल्डरला कवडीमोल भावाने विकलेली मालमत्ता मान्य नाही. त्यापेक्षा सदर मालमत्ता सरकार जमा करावी अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी व ठेवीदारांनी केली आहे. रोहे अष्टमीकरांना न्याय मिळवून देण्यासाठी हा लढा उभारला जाणार आहे, अशी माहिती समीर शेडगे, अमित घाग व नितीन परब यांनी दिली.
नाही, हे खरं आहे. आज आम्हाला काही सभासद असतील, रोहेकरांच्या माध्यमातून लक्षात आलं की या रोहे अष्टमी बँकेचा जो व्यवहार झाला तो व्यवहार अत्यंत कवडी मोलाच्या भावात झालेला आहे आणि याच्यामध्ये पूर्णतः दिशाभूल झालेली आहे. हे असं आम्हाला कळल्यानंतर रोहे अष्टमी बँक ही रोह्याची अस्मिता आहे आणि हे रोहे अष्टमीच्या नावाने ही बँक असल्यामुळे इथले जे ठेवीदार असतील, इथले जे सभासद असतील, जे भागीदार आहेत, त्यांच्या अस्मितेचा प्रश्न असल्यामुळे आणि हा रोहेकरांचा प्रश्न असल्यामुळे आज ज्या पद्धतीने हा बँकेचा व्यवहार झाला आहे तो पूर्णतः नियमबाह्य हा व्यवहार झालेला आहे. त्यामुळे आम्हाला याची काळजी लागलेली आहे की अशा पद्धतीने जर व्यवहार होऊन या बँकेचे जर खरेदी होत असेल तर त्या ठिकाणी आमच्यासारख्या रोहेकरांनी जर आवाज उठवला नाही तर हे कदापि सहन होण्यासारखं नाही आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण, सर्व पक्ष एकत्र येऊन हे जो व्यवहार झाला आहे त्या व्यवहाराच्या विरोधात, किंबहुना ही जी बँक आहे ही बँक ही एखाद्या बिल्डरच्या घशात कशा पद्धतीने घातली जाते याचं ताजं उदाहरण आज या बँकेच्या व्यवहारातून दिसतंय. त्यामुळे मी आमचे प्रदेशाचे कार्यकारी अध्यक्ष आहेत आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याबरोबर पत्रव्यवहार, त्यांच्याशी मी स्वतः भेटून त्यांच्याशी चर्चा करून हा जो व्यवहार आहे हा व्यवहार कसा चुकीचा झाला आहे आणि या व्यवहारामध्ये कशा पद्धतीने दिशाभूल करण्यात आली आहे आणि या व्यवहाराला कशी स्थगिती मिळेल यासाठी चव्हाण साहेब असतील, आदरणीय खासदार धैर्यशीलदादा पाटील असतील, या जिल्ह्याचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, आदिताई तटकरे ज्या मंत्री महोदय आहेत, भरतशेठ गोगावले मंत्री महोदय आहेत, यांच्याशी देखील आम्ही जाऊन प्रत्यक्ष भेटून सांगणार आहोत. आणि नक्कीच या जिल्ह्यातील जे 7 आमदार आहेत, मग आमदार प्रशांत ठाकूर असतील, महेश शेठ बालदी असतील, महेंद्र थोरवे असतील, महेंद्र दलवी असतील, या प्रत्येक आमदारांना, कारण हे सर्व आमदार आज सत्तेतले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की ही दिशाभूल करून इथले जे AR आहेत या ARने स्वतःच्या नावावर ही जागा केल्यानंतर लोकांना अंधारात ठेवून म्हणजे निवडणुकीचा फायदा घेऊन हा व्यवहार केलेला आहे आणि हा व्यवहार जो झालेला आहे त्याच्या मागे कोण आहे याचा देखील तपास झाला पाहिजे. आणि पहिली आमची मागणी अशी राहणार आहे की या व्यवहाराला पहिली कशी स्थगिती मिळेल. आणि माझं आव्हान आहे जे जे ठेवीदार आहेत, कारण हे सगळे ठेवीदार आहेत, हे या बँकेचे भागीदार आहेत आणि त्यांना विचारणे गरजेचं होतं या व्यवहारामध्ये आणि त्यांना देखील न विचारता या ARने ज्या पद्धतीने हा व्यवहार केला आहे त्यामुळे हा व्यवहार पूर्णतः नियमबाह्य आहे. त्यामुळे याची चौकशी होऊन याच्यामध्ये मार्ग काढून ही बँकला ज्या बँकेचा व्यवहार आहे त्याला स्थगिती कशी देता येईल यासाठी पहिला आम्ही प्रयत्न करणार आहोत. यासाठी आमचे सर्व पक्ष सर्वच आज समीरभाई शेडगे देखील इथे आहेत आणि सिटीजन फोरमचे नितीन शेठ परब आज आमची पत्रकार परिषद झाली आणि माझ्या सर्व पक्षातील प्रमुखांना विनंती आहे, कारण हा कुठला पक्षाचा राजकीय विषय नाही आहे, हा रोहेकरांच्या अस्मितेचा विषय आहे. त्यामुळं सगळ्यांनी रोहेकर म्हणून एकत्र येऊन हा आपण लढा, कारण ही एक प्राईम लोकेशन आहे. आमची तर विनंती आहे की ही जागा नगरपालिकेने घेऊन या ठिकाणी जनतेला उपयोगी पडेल अशी काहीतरी गोष्टी केली पाहिजे. त्यामुळे हा जो व्यवहार झाला आहे हा अत्यंत नियमबाह्य आहे, अत्यंत याला म्हणजे ह्या आपण त्याला म्हणू शकतो की त्यांनी या ठेवीदारांचा कोणी विचार केला नाही, ज्या लोकांनी इथे पैसे ठेवले त्यांचा कोणी विचार केला नाही, फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी हा व्यवहार झालेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये आम्ही वरिष्ठांना विनंती करून अत्यंत गरज पडली तर मुख्यमंत्र्यांना देखील यामध्ये आम्ही विनंती करू की ह्या व्यवहारावरती चौकशी लावून याला स्थगिती मिळावी. आता आम्हाला या सगळ्या कडनं लक्षात आलं की याच्यामध्ये जर ही खरेदी करताना त्याच्यामध्ये काही नियम अटी आहेत, त्या नियम अटीमध्ये असं सांगण्यात आलं होतं की जर बँकेची जागा खरेदी करताना जो खरेदी करणार आहे त्याचं त्या बँकेशी कुठलंही त्याच्यामध्ये ते सभासद नसावेत किंबहुना त्यांचे नातेवाईक देखील त्या बँकेमध्ये नसावेत असं क्रायटेरिया आहे. परंतु या क्रायटेरियाला देखील केऱ्याची टोपली या ARने दाखवलेली आहे. खरं तर मी मगाशीच सांगितलं की याच्यामध्ये पूर्णतः नियमबाह्य सगळी खरेदी झालेली आहे. त्यामुळे जे कोण यामध्ये खरेदी केले आहे त्यांचे जर नातेवाईक या बँकेत असतील तर प्रश्नच येत नाही. त्यामुळे या गोष्टी नियमबाह्य झाल्या आहेत. त्यामुळे पुन्हा ही जे आपलं टेंडर निघाल्यानंतर देखील टेंडर तारीख संपल्यानंतर याचे पैसे भरलेले आहेत. त्यामुळे पूर्णतः आज कायद्याच्या चौकटीत देखील पाहिलं तर हे पूर्ण नियमबाह्य खरेदी आहे, हा व्यवहार आहे. त्यामुळे आमची विनंती तर राहणारच आहेत, परंतु गरज पडली तर आम्ही जनआंदोलन देखील छेडणार आहोत. आम्ही आवाहन करतो या आपल्या माध्यमातून येथल्या ठेवीदारांना, या बँकेतील सभासदांना की आपण सगळे जागरूक व्हा, कारण तुम्ही या बँकेचे मालक आहात आणि मालकांना न विचारता जर ही व्यवहार होत असेल तर हा व्यवहार खूपच चुकीचा आहे. त्यामुळं आपल्या या तालुक्यातील जे मंत्री महोदय आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांना देखील माझी विनंती आहे की आपण यामध्ये लक्ष घालून, मला खात्री आहे आपण जर लक्ष घातलात तर नक्कीच या प्रक्रियेमध्ये न्याय मिळेल आणि स्थगिती मिळून जे बँकेचे ठेवीदार आहेत आणि रोहेकरांची अस्मिता आहे त्याला नक्कीच न्याय मिळेल.
पत्रकारांचे मी व नितीन परब आपले सर्वांचे स्वागत करतो.
सकाळी अचानकपणे सामनाला ही बातमी आली आणि नंतर संपूर्ण रोहेकरांची धावाधाव झाली. त्याच्यामध्ये मी आणि नितीन परब आम्ही 11-12 वाजता भेटलो आणि त्यामध्ये चर्चा करून असं झालं का प्रथम आपण एक पत्रकार परिषद संयुक्त घ्यावी. ही कुठल्याही पक्षाची नाही, एक रोहेकर म्हणून ही पत्रकार परिषद आहे आपल्या सर्वांच्या माहितीसाठी. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की रोहा अष्टमी अर्बन बँक हा रोहेकरांचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. गेली अनेक वर्ष रोहेकर ज्या बँकेसाठी कधी सुरू होणार हे अनेक जण आमच्या अगदी तरुण असतील, आमच्या माता भगिनी असतील आणि अगदी अगदी वयोवृद्ध असतील, ज्यांच्या पेन्शन त्यांच्यामध्ये आहे, ज्यांच्या ठेवी त्याच्यामध्ये, कधीतरी ही बँक सुरू होईल आणि आमचे पैसे आम्हाला परत भेटतील या आशेवर संपूर्ण रोहेकर आहेत. या आशेवर अनेक इलेक्शन लढले गेले सगळे का बाबा कधीतरी कुठंतरी मतदान करून कोणतरी आमची बँक सुरू करेल, कुठला तरी पक्ष सुरू करेल. या अशा अनेक मुद्दे प्रत्येक निवडणुकीला गेला आणि प्रत्येक निवडणुकीला एकच विषय आला, रोहा अष्टमी अर्बन बँक कोणी आला आम्ही निवडून आलो तरी आम्ही सुरू करू. हे असे अनेक विषय रोहेकरांच्या समोर आले. जेव्हा आम्हाला समजलं का बाबा ही बँक विकली जात आहे, त्यावेळी प्रथम मी माझ्या ह्यांनी जिल्हा निबंधक संस्था यांना पत्र दिला का बाबा असा असा अनियमित इमारत व खालील ह्याच्यामध्ये मिलकतीचे लिलाव विक्रीबाबत ही तुमची चुकीच्या पद्धतीने सगळं होत आहे, तर तुम्ही ते तत्काल थांबवावं ह्याच्यामध्ये. नंतर नितीन शेठ आणि यांनी पण अनेक ज्यांच्या ज्यांच्या संस्था होत्या, म्हणजे ज्यांच्या संस्थेचे पैसे, बरोबर ना नितीन शेठ, ज्यांच्या संस्थेचे पैसे आहेत त्यांचे पण पत्र नितीन शेठनी जिल्हा निबंधक सहकारी संस्था रायगड यांच्याकडे सबमिट केल्या. या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांच्या पतसंस्था होत्या अलिबागपासून असेल का त्यांच्या पतसंस्थेचे पैसे, हां सह्याद्री, हां तेच ना,
नागोठणा ब्रँच, घाटाव, मोरबा ब्रँच, ताला ब्रँच आणि जांभूळपाडा.
हां या सर्वांचे ज्यांच्या पतसंस्थेचे पण पैसे होते ज्यांचे ज्यांचे त्यांचे पण पत्र आम्ही दिले का ह्याच्यामध्ये काहीतरी चूक आहे तर तुम्ही ते थांबवा. आता जेव्हा हे सगळं हे निघालं, हे सगळ्या ह्याच्यामध्ये ई टेंडर वगैरे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये झालं, पब्लिक म्हणजे टेंडर पब्लिश झालं 4/10/2024 तिथे. नंतर त्याची डाउनलोड झाला 4/10/2000 म्हणजे 24 ते 24/10/2024 पर्यंत तुम्ही ते टेंडर डाउनलोड करू शकता, असं त्याच्यावरती हे होतं. त्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन बीड सबमिशन म्हणजे सबमिशन तुम्ही 4/10 ते 24/10 म्हणजे 4/10 ते 24/10 म्हणजे 20 दिवसाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही भरायचं होतं. ह्याच्यामध्ये टेक्निकल बीड ओपनिंग 23/10 होती तिथं त्याच्या ह्याच्यामध्ये. हे तर इथंच ते चुकले ते खरे.
चुकले. 24/10 पर्यंत त्यांनी मुदत दिली आणि 23/10ला ओपनिंग केली त्यांनी.
आदल्या दिवशीच ओपन केलं त्यांनी, इथंच त्यांनी फेटाळायला पाहिजे होता, आदल्या दिवशीच त्यांनी ओपन केलं, बरोबर आहे नितीन शेठ?
आदल्या दिवशीच ओपन केलं बीड. बरोबर, आदल्या दिवशी 24ला.
त्यांनी तुमच्या माहितीप्रमाणे
हा विषय परत घ्या तुमचा.
पेपरला कुठल्या आल्या अजून आम्हाला काहीच माहिती नाहीये.
नाही, ऐका ऐका, एक राम प्रहार, प्रहर नाही, राम प्रहार राम हा प्रहर आहे,
हा तो कुठला आपला?
प्रहर आहे.
त्यालाही पब्लिश केलंय. आणखीन एक टाइम्स ऑफ इंडियाला त्यांनी पब्लिश केलंय Mumbai एडिशनला.
The Indian Express.
हा, इंडियन एक्सप्रेसला केलं त्यांनी मुंबई एडिशनला. ते ह्या दोन पेपरला त्यांनी ते केलेलं आहे. आणि आता जे समीर शेठ सांगतात त्याप्रमाणे 4/10ला
त्यांनी लोकल पेपरला कुठल्याच नाही दिलेला आहे किंवा बँकेच्या ह्याच्यावरती नोटीसवरती किंवा बँकेमध्ये आता असलेले अधिकारी पांचाळ यांना कुठलीही यातली माहिती नाही.
ह्याच्यावर पण नाही.
आज जगत तुम्ही जरी विचारायला गेलं तर पांचाळ म्हणतोय आम्हाला, आम्ही इथले सेवक आहोत, आम्हाला ही विकले ठेवले का अजून काही त्यातली माहिती नाहीये. 4/10ला त्यांनी पब्लिश केलं.
24. हा.
ब्लँक टेंडर फॉर्म डाउनलोड करायचा आपण समजा करते 4/10 ते 24/10 पर्यंत दिली. तुम्ही बिल म्हणजे तुम्ही सबमिट करायचं टेंडर आहे ते 4/10 ते 24/10, पण त्यांनी ओपन केला 23 तारखेला, आदल्या दिवशी, जे त्यांना अधिकार नाहीये आणि तिथंच ते फसले त्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
त्याच्या
नंतर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी हे टाकलं होतं, म्हणजे किती पैसे भरायचे आणि काय भरायचे त्या ह्याच्यामध्ये. 1 लाख रुपये ठेवली होती त्याची, म्हणजे 1 लाख रुपये भरायचं त्या टेंडर बरोबर, आणि एका टेंडर फॉर्मची किंमत 15,000 रुपये होती. ते 3 डिसेंबर पर्यंत हे होते, पण त्या 1 लाख रुपये त्यांनी भरलेच नाही,
नाही, 1 लाख रुपये अकाउंटला जमा.
त्यांच्या जमाच नाही, म्हणजे अकाउंटमध्ये त्यांचा अर्नेस्ट मनी नाही तर त्यांना तिथल्या तिथं टेंडर कॅन्सल व्हायला पाहिजे होता.
टेंडर प्रक्रिया नियमातच नाही.
नाहीये कुठल्या
त्यांनी मुदतीत टेंडरच भरले नाही.
हा बघा, हा खरेदी खतच केलाय त्यांनी.
त्यांनी खरेदी त्यांनी खरेदी खतच झालं, सगळा बँक ऑलरेडी विकली गेलेली आहे संपूर्ण.
आणि आणि त्यांनी कोणाला
त्या या तारखेत कुणी टेंडर भरले नाहीत, मग त्यांनी हा सगळा घाट घातला.
आणि त्यांनी काय केलं, जी खाती होती त्याच्यामध्ये पैसे न भरताना Roha आपल्या Raigad जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये त्या खात्यामध्ये पैसे भरले परस्पर.
RDC ते पण त्यांनी 15 दिवसात त्याला मुदत दिली का तुम्ही 15 दिवसाच्या आत थोडे पैसे भरा 15% आणि बाकीचे पैसे 1 महिन्यानी भरा, पण तसं न करता त्यांनी डायरेक्ट त्यांनी पैसे सगळे भरले. पण सगळ्यात महत्वाचं सरसंबे साहेब किंवा अल्ताफजी ह्याच्यामध्ये का त्यांनी 3 डिसेंबरला हे बरे जी तारीख संपत होती त्याला करताना देत नाही त्या तारखेला जेव्हा जे आहे त्या ह्याच्यामध्ये तर 1000 संपूर्ण बिल्डिंगची बिल्डिंग आणि
टेंडरची मुदत संपल्यानंतर त्यांनी
जागेचं हा
4.5 गुंठ जागा
कम्प्लीट प्रॉपर्टीची
प्रॉपर्टीची बिल्डिंग प्लस 4.5 किती गुंठे जागा आहे,
प्रॉपर्टीची किंमत
पॉईंट काहीतरी समथिंग 3.5.
4 गुंठे जागा आहे.
3.80.
भाव तिथं काय आहे किती आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझ्या मते 50 लाख रुपये गुंठा तिथं भाव चालू आहे रोह्यामध्ये गुंठ्याला, जागेचा आणि बिल्डिंगचा इमारतीचा वेगळं.
जागेत भाग आणि लोकेशन एकदम.
हा, आणि प्राईम लोकेशन. आता जर तुम्ही एक 15 दिवसापूर्वी पाहिले तर बाजारपेठेमध्ये एक सरसंबे साहेब एक गाळा ज्या 200-300 स्क्वेअर फूट 250 स्क्वेअर फूट होता, ज्याची किंमत फक्त गाळ्याची किंमत 3 कोटी रुपये गेली.
कशाला आमच्या सुनील सेठनी 19 गुंठे जागा, आमची जागा नुसती
मी प्राइज मनी टाकली आणि ती 1 कोटी 15 लाखाला ती 1 कोटी 10 लाख,
नाही, 1 कोटी 10 लाख, 10 हजार, 10 हजार, 1 कोटी 10 हजार.
1 कोटी 10 हजाराला ती विकली गेली.
जागेचे भाव 2-3 कोटी होते.
जेव्हा बाकीच्या बिल्डिंग विकल्या गेल्या, म्हणजे ही तर मेन ब्रांच आहे, ही तर ठेवीदारांचे पैसे आहेत, इनेक अनेक आहेत, पण जेव्हा नागोठण्याची बिल्डिंग विकली गेली किंवा त्यांच्या इथं त्यांनी एक क्लॉज टाकला होता सगळ्या ह्याच्यामध्ये नागोठण्याच्या बिल्डिंग.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.